पहलगाम हल्ल्यामागे हमासचाही हात असल्याचा संशय. 5 फेब्रुवारीला पीओकेमध्ये दहशतवादी संघटनांची रॅली. यावेळी रॅलीमध्ये हमासचे दहशतवादीही होते सहभागी. एनआयए प्रमुख सदानंद दातेंकडून पहलगाम हल्ल्याच्या तपासाचा आढावा. तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांसोबत सदानंद दातेंची महत्त्वाची बैठक. महत्त्वाचे पुरावे गोळा करण्याचं एनआयए समोर आव्हान. पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये एनआयएकडून कसून तपास. घटनास्थळावर 3D mapping, गुन्ह्याच्या ठिकाणाचा मोबाईल डंप डेटा घेण्यात आला आणि आतापर्यंत 2800 पेक्षा अधिक लोकांची चौकशी, तर 150हून अधिक लोक अजूनही कोठडीत. एनआयए टीमकडून पहलगामच्या बैसरन खोल्यामध्ये व्हिडिओग्राफी. बैसरन खोल्यातील दृश्य, पायाभूत सुविधा आणि लोकसंख्या यांचे नकाशे तयार करण्यासाठी GISचा वापर. या तंत्रज्ञानामुळे बैसरन खोऱ्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या दहशतवाद्यांबद्दल अनेक महत्त्वाचे संकेत मिळण्याची शक्यता. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांवर कारवाई सुरूच. दंडाधिकारी आणि साक्षीदारांच्या उपस्थितीत 21 घरांची झडती. पहलगाम हल्ल्यामध्ये लष्कर ए तोयबा, ISI आणि पाकिस्तानी लष्कराचा हात असल्याचे पुरावे एनआयएला मिळाले. दहशतवाद्यांनी त्यांची शस्त्रास्त्र बेताब घाटीमध्ये लपवली होती अशी ही माहिती समोर. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना काश्मीरमधल्या तरुणांची मदत. 150 तरुणांच्या तपासानंतर एनआयएकडून संशयितांची यादी तयार. काडतुसांच्या फॉरेन्सिक रिपोर्टची एनआयएला प्रतीक्षा. एप्रिलच्या सुरुवातीलाच गुप्तचर यंत्रणेकडून अलर्ट देण्यात आला होता. सूत्रांची माहिती. मार्चच्या अखेरीसच दहशतवादी सोनमर्गमध्ये दाखल झाले होते. पाकिस्तानला पाठवल्या जाणाऱ्या कुटुंबाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. कुटुंबातील व्यक्तींच्या कागदपत्रांची शहानिशा करण्याचे सरकारला आदेश. आधार, पॅन कार्ड, पासपोर्ट असल्याचा कुटुंबातील 6 जणांचा दावा. पाकिस्तानी लष्कर प्रमुख आणि पंतप्रधानांना हवी आहे इम्रान खानची मदत. इम्रान खान सध्या तुरुंगात, तरीही मदतीची याचना. मुनीर यांचा विरोध कमी करावा, शरीफ यांचं इम्रानला आवाहन. माजी लष्करी अधिकारी पाठवून इम्रानची मनधरणी. पहलगाम हल्ल्याचं जशास तसं उत्तर देणार, कुणालाच सोडणार नाही, एकेकाला शोधून मारू, गृहमंत्री अमित शहांचा पाकिस्तानला इशारा. तर दहशतवादाविरोधात अनेक देश भारतासोबत. उरीपासून आतापर्यंतच्या सगळ्या हल्ल्यासाठी गृहमंत्री जबाबदार, त्यामुळे अमित शहांनी जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा, संजय राऊतांची मागणी. सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन. एखाद्या पंतप्रधानांनी दौरे रद्द केले असते, पण हे मुंबई बिहार फिरतायत, संजय राऊतांची पंतप्रधान मोदींवर टीका. पंतप्रधान मोदींच्या मुंबई दौऱ्यावर संजय राऊतांची टीका. पहलगाम हल्ल्यातील पीडितांचे कुटुंबीय आक्रोश करताना मोदी मुंबईच्या दौऱ्यावर येऊन कलाकारांसोबत 9 तास घालवतात, राऊतांची सडकून टीका.
संजय राऊतांना आणि त्यांच्या नेत्यांना प्रशासन अजून कळलं नाही. घरात बसून राज्य देश चालवणं सोपं नाही. संजय शिरसाट यांचं राऊतांना प्रत्युत्तर. पहलगाम हल्ल्यानंतर लोक मुस्लिम किंवा काश्मीरींच्या विरोधात जात आहेत, आम्हाला ते नको, मात्र हल्ला करणाऱ्यांना शिक्षा व्हायलाच हवी. शहीद नौदल अधिकारी विनय नरवाल यांच्या पत्नी हिमांशी यांचं मोठं विधान. जैसलमेरमधील पठाण खानला पाकिस्तानच्या ISIसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक. एक महिन्यांपूर्वी ताब्यात घेण्यात आले होते आणि तेव्हापासून त्याची चौकशी सुरू होती, मात्र काल त्याला औपचारिकरित्या अटक. पहलगाम हल्ल्याला पाकिस्तानच जबाबदार. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी ठेवला ठपका. अमेरिकेच्या बड्या अधिकाऱ्यानं प्रथमच ठरवलं पाकला दोषी. अखेर बिळात लपलेला पाकिस्तानी लष्कर प्रमुख मुनीर आला समोर. एका रणगाड्यावर चढून पाकिस्तानी सैन्याशी संवाद साधतानाचा मुनीरचा व्हिडिओ स्वतः पाकिस्तान लष्करानं केला प्रसिद्ध. आम्हीही युद्धासाठी तयार. पाकिस्तानी नेता बिलावल भुट्टो पुन्हा बरळला. सिंधू नदीतून रक्त वाहणार की पाणी, बिलावल भुट्टोचा पोकळ सवाल. घाबरलेल्या पाकिस्ताननं POKमधील मदरसे 10 दिवसांसाठी बंद केले. अनेक मदरशांचा वापर दहशतवादाचे अड्डे म्हणून केला जातोय. आता आरपार लढण्याची वेळ, पाकिस्तानला कायमची अद्दल घडवा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर गीतकार जावेद अख्तर यांची पडकर भूमिका. आता वेळ आली आहे पाकिस्तानबरोबर युद्ध करण्याची. कोण कलाकार यावर बोलत नाहीत याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही. शरद पोंक्षेंची दहशतवादी हल्ल्यावर प्रतिक्रिया. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय वायुदलाचं शक्ती प्रदर्शन. उत्तर प्रदेशच्या गंगा एक्सप्रेसवेवर air show, Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं लँडिंग. पहलगाममधील हल्ल्यामध्ये मृत पावलेल्यांपैकी डोंबिवलीतील 3 जणांचं स्मृतीस्थळ उभारण्यात येणार. 4 मे रोजी स्मृतीस्थळाची घोषणा करण्यात येणार. कल्याण डोंबिवली मनपा शहर अभियंत्यांची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.